नमस्कार जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी तर आता बातमी आहे नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातल्याने जिल्ह्यात पूर निर्माण झाली होती तर पैनगंगा नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडल्याने नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरले तर पिकाचे देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अशा या नुकसान झालेल्या पिकाची पाहणी किनवटचे आमदार भीमराव किरान यांनी आहे पाहूया सविस्तर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत होते तर पैनगंगा नदीने रुद्ररूप धारण केले असता पैनगंगेने धोक्याची पातळी ओलांडली होती त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले त्याचबरोबर घरांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तर किनवट शहराच्या काही सकल भागात पुराचे पाणी शिरल्याने रामनगर हनुमाननगर येथील नागरिकांना हलवले होते त्याचबरोबर नदीकाठच्या पुरांचे पाणी शेतात नदीकाठच्या शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने याचा फटका मात्र शेतकऱ्यांना चांगलाच आहे अशा या नुकसान झालेल्या पिकाची व शेतीची पाहणी करण्यासाठी किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी पुराच्या तडाक्यात सापडलेल्या पिपरी व भंडारवाडी येथील शेत बांधावर जाऊन प्रत्यक्षपणे पिकाची पाहणी केली आहे देखील भंडारवाडी या शिवारात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय पाहूया काय म्हणाले ते अक्षरशः पावसाने थैमान घातला आहे पूर परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात याचा फटका अनेक गावांना बसलेला आहे आज आपण पोहोचलो आहोत की आपण किनवट तालुक्यातील पिपरी भंडरवाडी या शिवारात पोहोचलेले आहोत मोठ्या प्रमाणात इथं शेतकरी आपल्या सोबत आहेत खरोखरच या शेतीचं असं नुकसान झालंय की अक्षरशः पूर्ण दुर्गंधी सुटलेली आहे पाहूया आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करूया शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते काय सांगाल तुम्ही सध्याला काय परिस्थिती आहे शेतीची सध्याला काय परिस्थिती एक सगळं पाण्याने गेलेलं आहे पण हे इथं तर असं दिसलेलं आहे दिसत त्याच्या सुद्धा बोंड पूर्ण सडून गेलेले आहेत फक्त नावाला म्हणजे दिसायला हिरवं दिसायला ते त्याच्यामध्ये सुद्धा काही राहिलेलं नाही आता हे झालं कापसाचा प्लॉट साईडला आता कुठं सोयाबीनचा प्लॉट असेल सोयाबीनच्या प्लॉटला सुद्धा खालून पूर्ण शेंगा दिसायला सगळं दिसायला, दिसायला शेंगावर आता गाळ आलेला आहे त्या गाळा गाळ त्या आता उंज पडलं उंज पडलं तर ते पूर्ण शेंगा गळून पडणार आहेत फक्त त्या डाळे राहणार आहेत आता निव्वळ एवढं नुकसान झालेलं नाही तर कापणी आता पूर्ण कापणं त्याला बाहेर गाल काढणं ती सुद्धा मशागत म्हणजे उरपाट उन्दप येऊन बसलेली आहे उत्पन्न त्यात काहीच नाही सध्याला परिस्थिती अशी उद्भवलेली आहे की आपण पाहतोय सगळं नदीकाठचं पूर्ण पाण्याखाली गेलेली शेती आजही पाण्याखाली आहे चार दिवस झाले अजून पूर ओसरलेला नाहीये नदी आजही भरून वाहत आहे तर सध्याला आपल्याला सरकारकडून काय अपेक्षा आहे काय सांगाल तुम्ही काय आता खरडी खरडीच्या हिशोबाने जर पैसे दिले तर पुरतील सात आठ हजार रुपये हेक्टरी दहा हजार रुपये हेक्टरी ते काय पुरणार नाही ते कामाला ते मशागतलाच पुरणार नाही पुढच्या येणाऱ्या ना आता जे जे सिझन त्या सीझनच्या मशागतीला सुद्धा ते पैसे अपुरे पडतात आता जर खरडून गेले खरडून गेलेल्या हिशोबाने जर पैसे दिले आता हे जमिनीमध्ये काय येत नाही हो का इकडे साईडला बघा तुम्ही पूर्ण खरडलेले राहणार आहे त्यामुळं अं एक पाच पन्नास हजार रुपये हेक्टर प्रमाण तरी द्यावं खरोखरच नांदेड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती मोठ्या प्रमाणात निर्माण झाली असताना आज नदीकाठच्या गावांना पूर्ण पाण्याने वेळलं होते गावांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं अशा पूरपरिस्थितीमध्ये काल भीमराव केराम साहेब या भागामध्ये येऊन त्यांनी ही पाहणी केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण शेतकऱ्यांना विचारणा केली असता खरोखरच शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे सरकार यावर काय निर्णय घेईल आणि काय शेतकऱ्यांना मदत करेल याकडेच आता मात्र शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे कॅमेमॅन सह गौतम कांबळे जीके न्यूज नांदेड तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची